मी ते नाही म्हटलं, तुम्ही अं, प्रत्येकाजवळ आपल्या आपल्या किंवा जे आराम करतो त्यांच्या म्हणजे व्ह्यू दाखवा फक्त, बाकी काही
हाँ.
नहीं रुको, बात कराते कि नहीं तो एक एक महसूल सेवक से लाओ, मैं बात करा मैं बात करता महसूल सेवक से लाइव.
अच्छा अच्छा, हाँ. नहीं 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 नहीं, वैसे नहीं बात बोल रहे हो. लाइव लाइव है ना भाई.
लाईव्ह डाला आहे बस.
आवाज जा रही होगी.
हो. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इथे तुम्ही बघू शकता, अ, स- अ, आपले संविधान चौकातून नागपूरवरून इथं लाईव्ह सुरू केलेलं आहे. इथे आपले तीन दिवसापासून महसूल सेवक उपोषणाला बसलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी सर्व महसूल सेवक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जमा झालेले आहे. तुम्ही बघू शकता.
हा?
फक्त एक दोन मिनिटं दाखवा, बाकी मग आपण
पूर्ण स्लो म्हणजे महसूल सेवांना दाखवू का?
वो पानी लाओ पीने को.
नाही नाही, दाखवू कोणाच नका.
हां.
लेडीज पर्टिक्युलर आपले झोपलेले हे जसं अँगल दाखवा ना.
हो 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 म्हणजे एवढे महसूल सेवक आले ते वगैरे मग ठीक आहे ना.
हो. तो चालू आहे ना.
लाईव्ह चल रहा है. काय कशासाठी आले तुम्ही?
आम्ही चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी. आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी.
पाऊस वगैरे आला म्हणजे मग?
पाऊस आला, पाणी असो, काही असो, आमची एकच मागणी आहे, फक्त चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी.
हां, म्हणजे ते चतुर्थ घेऊन गेलं म्हणजे घेतल्याशिवाय इथून जायचंच नाही, पक्का निर्धार केलाय का?
इथून जायचं नाही ना, पक्का निर्धार केलेला आहे.
हा बघा, लाईव्ह चालू आहेत आपले महसूल सेवक, एकदम पक्का निर्धार केलाय का काही होऊन जाव, पाऊस येऊ काही येऊ, विजांचा कडकडाट हो, पण इथून अजिबात उठायचं नाहीये.
आणि बघू शकता तुम्ही, विदर्भ महसूल सेवक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत ते आता तीन दिवसापासून इथे आमरण उपोषण करून राहिलेले आहेत आणि त्यांची तब्येत जवळपास खालावलेली आहे. तीन दिवस त्यांनी अन्नत्याग केलेला आहे, तरी पण अजून सरकारकडून कोणतेही प्रतिनिधी इथे भेट देण्याकरिता आलेले नाहीत आणि यांच्या मागण्या ज्या आहे त्या समजून घेतलेल्या नाहीत. बघा, संघटनेचे दोन पदाधिकारी आहेत आपल्याकडे इथे, विदर्भ स महसूल सेवक संघटनेचे रवींद्रजी बोदिले भाऊ तसेच योगेशजी शेडमाके भाऊ. अजूनही ते तीन दिवस झाले कंटिन्यू त्यांचा अन्नत्याग सुरू असून सरकारकडून काहीसुद्धा अजून नियोजन करण्यात आलेले नाही. म्हणजे बघा, सरकारचे काय लक्ष आहे नाही आहे त्यांचं त्यांना माहीत. आपल्या महसूल सेवक भगिनीसुद्धा महसूल सेवक भगिनीसुद्धा इथे संपूर्ण राज्यामधून, राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून महसूल सेवक भगिनीसुद्धा इथे पावसा पाण्याची तमा न करता इथे महसूल सेवक भगिनी जमलेले आहेत. तर बघा, जास्तीत जास्त महसूल सेवक महाराष्ट्रातल्या पूर्ण कानाकोपऱ्यातून इथे जमलेले आहेत. तिकडून रायगडपासून ते सिंधुदुर्गपासून ते बुलढाणापर्यंत आणि तिकडे कोकणपासून इकडे पूर्ण विदर्भ, अशा प्रकारे सर्व महसूल सेवक जमलेले आहेत मित्रांनो. बघा, ते बच्चूवाले. तर बघा, भरपूर महसूल सेवक इथे पूर्ण महाराष्ट्रामधून जमलेले आहेत या आंदोलनाकरिता. आणि सर्व महसूल सेवकांचा एक पक्का निर्धार आहे, पाऊस येवो, विजांचा कडकडाट हो, ऊन येवो, काही असो, पण इथून या नागपूर जिल्ह्यातून या संविधान चौकातून चतुर्थ श्रेणी घेतल्याशिवाय कोणीही महसूल सेवक इथून उठणार नाहीत, असं यांनी पक्का निर्धार केलेला आहे. आणि बघा,
जे कोणी
कुठून कुठून आपल्याकडे इथे महसूल सेवक आलेले आहेत. काही काही आपल्या महसूल सेवक भगिनी सुद्धा दुरून दुरून आपल्या लहान लहान लेकरांना घेऊन आलेले आहेत. तर हे सुद्धा बघू शकता तुम्ही, लहान लहान लेकरांना घेऊन सुद्धा आपल्या महसूल सेवक भगिनी त्यांच्या भविष्याकरता, त्यांच्या मुलांच्या भविष्याकरता इथे आलेले आहेत. कुठून आले आहेत ताई तुम्ही? बुट्टीबोरी. बघा, म्हणजे आपल्याच विदर्भातल्या ताई आहेत. लहान लहान लेकरांना सुद्धा इथून इथं घेऊन आलेले आहेत या आंदोलनामध्ये. तर सरकारला थोडं वाटलं पाहिजे काहीतरी की खरंच या आंदोलनामध्ये एवढ्या लहान लहान लेकरांना घेऊन सुद्धा महसूल सेवक ताई इथं येऊन राहिलेले आहेत. तर आपणही कुठेतरी समोर पाऊल टाकून यांच्या आंदोलनाला एक भेट देऊन यांचं काय मागण्या आहेत काय नाही ते सरकार पुढे ठेवल्या पाहिजे, तर असं त्यांना एक समजायला पाहिजे. बघा, जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामधून इथे महसूल सेवक आलेले आहेत आणि यांचा जोमाने संघर्ष चालू आहे. आज यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आणि त्याच्या अगोदर म्हणजेच कामबंद आंदोलनाचा पंचवीसवा दिवस आज इथे सुरू आहे. तरी पण सरकारला अजूनही जाग आलेली नाही आहे. तर बघू शकता तुम्ही.
जे कोणी राज्यभरातून तालुक्याचे प्रतिनिधी आले असतील आणि ते इच्छुक असतील बोलण्यासाठी, कृपया त्यांनी पंडालमध्ये येऊन आपला परिचय देऊन आपलं मनोगत व्यक्त करावं.
तर बघा, संपूर्ण महाराष्ट्रामधून जवळ.